नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण बघतो आहे उन्हाळा स्पेशल, अर्थात नागपूर विशेष अशा भाज्या, नागपुरी पद्धतीने होणाऱ्या भाज्या बघतो आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला माहितीच आहे की भाज्या कमी मिळतात आणि वेगळे प्रकार शोधले जातात, तर त्यातलाच हा अगदीच वेगळा प्रकार आहे. जर तुम्ही कधीच ही भाजी केली नसेल आणि चव घेतली नसेल अशा प्रकारच्या भाजीची, तर ही भाजी नक्की करा उन्हाळ्यामध्ये, तुम्हाला खूप खूप ती आवडणार आहे. तर हा आहे काकडीचा कोरडा. विदर्भ बाजूला या भाजीला काकडीचा कोरडा असं म्हणतात. हे काकडीचं पिठलं नाही आहे बरं का, तर हा आहे कोरडा. तर काही नाही, याच्यासाठी काकडी लागते बस, आणि खूप कमी वेळात होणारी ही सगळ्यात मस्त भाजी आहे. काकडीचा वेगळा जो सुवास आहे, काकडीची जी वेगळी चव आहे ती भाजीला खूप वेगळ्या लेवलला नेऊन ठेवते आणि खूप मस्त लागते ही भाजी. काकडी सोलून घ्यायची आपल्याला, वरचं तिचं बाजू काढून घ्यायची आणि चोळून बघायचं काकडीला, म्हणजे ती कडू आहे की नाही हे बघायची ती परीक्षा असते. आणि जर पांढरा पांढरा चीक निघाला तर काकडी कडू आहे असं समजलं जातं, ती अजिबात चांगली लागत नाही खायला, त्यामुळे ते नक्की आवर्जून बघायचं. इकडच्या काकड्या तर कडू निघत नाहीत, पण आपल्याकडे नेमक्या बऱ्याचदा कडू निघतात, तर ते नक्की बघून घ्या तुम्ही. आणि मग साल काढून आपल्याला सोलून घेतल्यानंतर सोलणीनी आपल्याला ते किसून घ्यायचं आहे. काकडी माणसांप्रमाणे तुमच्या घरात जितकी माणसं आहेत त्याप्रमाणे त्याचं प्रमाण वाढवा, कारण काकडी ही शिजून खूप कमी होते ही भाजी, त्यामुळे ती किसून घेतल्यानंतर ती शिजल्यानंतर खूप कमी होते. तर तुम्ही माणसांप्रमाणे त्याचं प्रमाण कमी जास्त करा. एवढी भाजी 2 ते 3 माणसांना आरामात पुरते, त्यामुळे या छोट्या काकड्या आणि तरी तर काकड्या किसून झाल्यानंतर काही जण त्यातलं पाणी काढून टाकतात आणि मग तशी फोडणी देतात, पण आमच्याकडे असं करत नाही. पाण्यासहित ती मस्त फोडणी बसते आणि खूप वेगळी आणि छान चव लागते. तर आपण याच्यामध्ये पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलं आहे, थोडंसं हिंग घातलं आहे, जिरं मोहरी घातली आहे आणि हळद, तिखट आणि मीठ, धणेपूड आणि गोडा मसाला, बस माझा नेहमीचा. तर इतकेच मसाले घालायचे, बेसिक मसाले आहेत अगदीच, खूप काहीही फाफट पसारा नाही. म्हणजे तुम्हाला अगदी सकाळची खूप जेव्हा घाईची वेळ असते त्यावेळेला ही झटकन होणारी भाजी आहे. खूप नियोजन करावं लागत नाही, डोक्याला खूप ताण द्यावा लागत नाही आणि आदल्या दिवशी वगैरे अजिबात काहीही तयारी करून ठेवावी लागत नाही. त्यामुळे ही खूप वेगळी आणि मस्त भाजी तुम्ही आवर्जून करून बघा. घाईच्या वेळात तर हमखास ही तुम्हाला मदत करणारी भाजी आहे आणि माझी त्यामुळेच फेवरेट आहे की झटकन होते ही भाजी. तर या भाजीची चव तुम्ही एकदा घ्या आणि तुम्हाला ही भाजी नक्की आवडणार आहे. तर आणि रसदार असल्यामुळे ती उन्हाळ्यात तर काकडी खूप खावी म्हणतात, तर नक्कीच करून बघा ही भाजी. तर आपण आपली काकडी टाकली आता या फोडणीमध्ये आपल्या व्यवस्थित आणि हिला अगदी 2 मिनिटंच एक वाफ काढायची आहे. काकडी लगेच शिजते, एक तर ती आधीच किसलेली आहे आणि त्यातल्या पाण्यामुळे ती लवकर शिजते.
2 मिनिटाच्या वाफेवरती झटकन शिजून जाते. आपण याला असं एकजीव करून घेतल्यानंतर त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवा अगदी 2 मिनटं आणि तुम्हाला लगेच लक्षातच येईल ती की काकडी किती लवकर शिजलेली आहे ती. आणि याच्यामध्ये काय केलं आहे की मी मीठ सुरुवातीला अगदी थोडं कमी घातलेलं आहे, कारण आपण याच्यानंतर याला काय लावणार आहे तर चणा डाळीचं पीठ लावणार आहे. त्यामुळे नंतर डाळीच्या प्रमाणाप्रमाणे आपण मीठ त्याच्यात नंतर घालूया, कारण जर आधीच मीठ खूप घालून दिलं तर भाजी खारट होण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडं मीठ आपण नंतर घालूया. तर आता हे बघा 2 मिनटं अगदी मी तिला वाफ देणार आहे. या भाजीची पण गंमत आहे. ही भाजी मी अगदी माझं लग्न झाल्यानंतर शिकली. म्हणजे खरं तर आम्ही एकाच ठिकाणचे, पण तरीही मला ही भाजी माहिती नव्हती किंवा आमच्या घरी म्हणजे माझ्या माहेरी ही भाजी करत नव्हते. आणि लग्नानंतर नवऱ्याने फरमाईश केली की काकडीचा कोरडा कर. अगो बाई, काकडीचा कोरडा काय प्रकरण आहे हे मला तर काही कळेना. अगदी त्याच भागातलं असूनसुद्धा मला माहिती नव्हतं. आता कोणाला विचारायचं, त्यावेळेला गुगल नव्हता, यूट्यूब नव्हतं, काही नव्हतं, स्मार्टफोनच नव्हता, कसं करणार? मग मदतीला आल्या नणंदबाई आणि मग मी त्यांना फोन केला आणि विचारलं की हे काय प्रकरण आहे बाबा काकडीचा कोरडा. आणि आईने तर सांगितलं होतं की नवऱ्याचं प्रेम जिंकायचं असेल तर मार्ग आधी पोटातनं जातो. त्यामुळे मग आता काय विडाच उचलला काकडीचा कोरडा करण्याचा. आणि नणंदबाईंनी अगदी छान रेसिपी सांगितली आणि मी झटकन केली आणि पहिल्या परीक्षेत पास झाली. त्यानंतरची ही आमची सगळ्यात फेवरेट भाजी आहे. तर त्यामुळे बघा तुम्ही पण एकदा करून बघा आणि अगदी प्रेम जिंकायचा हा जर मार्ग असेल तर तो खूप सोपा आहे असं मला वाटतं. तर बघा मी याच्यावरती वरतून तेल घातलं आहे, थोडंसं मीठ आणि कोथिंबीर पेरली आहे. या भाजीला वरतून फोडणी घेण्याची पण पद्धत आहे, त्यामुळे जर तुम्हाला तसं करायचं असेल तर मिरची विरची घालून मस्त झक्कास फोडणी द्या आणि ही भाजी छान ओरपा अशी भाजी आहे. तर ही भातात पण खूप मस्त लागते कालवून. तर तुम्ही नक्कीही आवर्जून करून बघा या पद्धतीने आणि मला कळवा की कशी झालेली आहे. आणि Janije Yadnyakaramच्या अशाच रेसिपी आवडत असतील तर नक्की नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भरपूर कमेंट करा आणि ही भाजी केल्यानंतर तर अवश्य मला सांगा की ही भाजी कशी झालेली आहे. आणि अशाच रेसिपी तुम्हाला आवडत असतील माझ्या चॅनलवरच्या तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. बेल आयकॉन पण दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळतील नवीन नवीन रेसिपीजच्या. आपण पुढच्या आठवड्यात मस्त वेगवेगळ्या रेसिपीजसह भेटूया अजून छान छान रेसिपी. तुम्हाला कोणत्या रेसिपी बघायला आवडतील ते जर कळवायचं असेल तर ते पण कळवा, मला मेसेज करा आणि भेटूच आहे आपण छान छान रेसिपीसह. तर ही भाजी अवश्य करून बघा. नागपूर स्पेशल उन्हाळा विशेष भाज्या आहेत या, तर त्यामुळे जेवणाची लज्जत वाढेल उन्हाळ्यात पण. आणि अशा गार गार कूलरच्या हवेमध्ये अशी भाजी घेऊन पहा, कसं वाटतंय नक्की सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Janije Yadnyakarma. नमस्कार.